तर पाताळगंगा, पेज नदी, उल्हास नदी आणि नैसर्गिक नदी कालव्यामध्ये जवळजवळ 150च्या वर अतिक्रमण झालेले आहे, पाडलेले आहे. परंतु अतिक्रमण जेव्हा ते काढण्यासाठी जातात किंवा त्यांना सूचना करतात, त्यावेळेस तिथे गेल्यानंतर काही राजकीय पुढारी तसेच काही वरिष्ठ अधिकारी त्यांना दमदाटी करतात, त्यांना बदली धमकी देतात. ज्या वेळेस कारवाई करायला जातो त्यावेळेस तिथले स्थानिक नेते, राजकीय पुढारी फोन करतातच, परंतु आमचे वरिष्ठ तिथे गेल्यानंतर तिथं कारवाई करण्यासाठी काय केलात, तिथून परत या आणि शिवाय परत या म्हणतात आणि तिथं असं त्या ज्याचं अतिक्रमण आहे त्याची माफी मागून या असं आम्हाला सांगतात. आलेले नाही. परंतु आता आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे पुढारी, ज्या पक्षाचे नेते मंडळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना कारवाई करण्यासाठी अडथळा निर्माण करतात त्यांची आम्ही नावं जाहीर करणार आहेत. ते मात्र ज्यांनी ज्यांनी आता फोन केले, ज्याने ज्याने काही कनिष्ठ अधिकाऱ्यांना धमकवले, ज्याने ज्याने विरोध केलाय ते लोक आमचा घातपात करण्याची शक्यता आहे. नमस्कार, मी रमेश शांताराम कदम, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, पोलीस मित्र संघटना, नवी दिल्ली, भारत. कर्जतकर नागरिक, सर्व पत्रकार, धार्मिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील सर्व सदस्य, पदाधिकाऱ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी पत्रकार घेण्याचे कारण असे आहे की पाटबंधारे उपविभाग कर्जत येथील पेज नदी, पातालगंगा, त्यानंतर उल्हास नदी आणि नैसर्गिक नदी नाल्यामध्ये जे अतिक्रमण झालेले आहेत त्या अतिक्रमणावर कारवाई करण्यासाठी गेले 2 वर्ष मी पाठपुरावा करतोय आणि 2 वेळा आमरण उपोषण केलेलं आहे, परंतु कुठल्याही अतिक्रमणावर कारवाई करण्यात आलेली नाही. त्या अनुषंगाने मी पाटबंधारे उपअभियंता श्री भारत गुंटूरकर साहेब यांच्याशी वेळोवेळी चर्चा केली, तर त्यांच्याकडून मला असं सांगण्यात आलं की जवळजवळ 150च्या पेक्षा जास्त या नदी, नाले आणि कालव्यामध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि त्यांना आम्ही नोटीस पाठवलं आहे, त्यांनी स्वतःहून काढून घ्यावे, परंतु ते काढून घेण्यास तयार नाहीत. त्या अनुषंगाने एक एक अतिक्रमण धारकांना आम्ही 3-3 वेळा नोटीस पाठवली आहे, परंतु त्यांनी आमच्या नोटीसला केराची टोपली दाखवली आहे. आपण उपोषण घेतलं त्यावेळेला आपल्याला आम्ही आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाची आम्ही पूर्तता लवकर लवकर करणार आहोत, म्हणून आम्ही 2 वेळा आमरण उपोषण स्थगित केलं आणि आता अजूनपर्यंत कारवाई झालेली नाही. त्यामुळे आमचं स्थगित उपोषण आम्ही आता पदवीधर निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर त्वरित सुरू करणार आहोत.
आपण जर पाहिलं तर पाताळगंगा, पेज नदी, उल्हास नदी आणि नैसर्गिक नदी कालव्यामध्ये जवळजवळ 150च्या वर अतिक्रमण झालेले आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे तिथले पाटबंधारे उप अभियंता यांनी योग्य प्रकारे आपलं काम केलेलं आहे आणि एक एक प्रत्येक काही अतिक्रमण धारकांना 3-3 वेळा नोटीस पाठवलेली आहे. परंतु अतिक्रमण जेव्हा ते काढण्यासाठी जातात किंवा त्यांना सूचना करतात त्यावेळेस तिथे गेल्यानंतर काही राजकीय पुढारी तसेच काही वरिष्ठ अधिकारी त्यांना दमदाटी करतात, त्यांना बदली धमकी देतात, म्हणून ते कारवाई करू शकत नाही असं आम्हाला त्याच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने मी इथले कनिष्ठ अभियंता आहेत त्यांना विचारणा केली की जर आपल्याला अतिक्रमणधारक जर दादागिरी करत असतील किंवा धमकी देत असतील किंवा तिथे कोणी मंत्र्यांचे फोन असतील किंवा तिथे कोणाचे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे फोन येत असतील किंवा तुम्हाला दमदाटी थोडक्यात करत असतील तिथले स्थानिक नेते किंवा स्थानिक कार्यकर्ते, तर मग आपण हा कायदेशीर मार्गाने पोलीस स्टेशनला कंप्लेंट का करत नाही? किंवा आपल्याकडे राईट असताना आपण जर एखाद्या व्यक्तीने फोन करून जर आपल्याला दम दिला की इथे अतिक्रमण आमच्या काळाला यायचं नाही किंवा ते आरआय करत असतील तर आपल्याला राईटशी आपण जर पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक होऊ शकते. मग आपण हे का करत नाही? तेव्हा त्यांनी कनिष्ठ अभियंत्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही जरी पोलीस केस करायचं म्हटलं तरी आम्हाला अभियंत्यांनी म्हणजे आमच्या वरिष्ठांनी तसं परवानगी दिली पाहिजे, तेव्हाच आम्ही ती पोलीस केसची कारवाई करू शकतो. परंतु या अनुषंगाने आज आपल्याला जर सांगायचं झालं तर ऑन रेकॉर्ड त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही ज्या वेळेस कारवाई करायला जातो त्यावेळेस तिथले स्थानिक नेते, राजकीय पुढारी फोन करतातच, परंतु आमचे वरिष्ठ तिथे गेल्यानंतर तिथं कारवाई करण्यासाठी काय गेलात, तिथून परत या आणि शिवाय परत या म्हणतात आणि तिथं असं त्या ज्याचं अतिक्रमण आहे त्याची माफी मागून या असं आम्हाला सांगतात. नाही, आपण जर कर्जत तालुक्यातलं बघितलं तर मी आतापर्यंत 22 उपोषण केलेले. 22 उपोषणामध्ये मला एक अनुभव आलेला आहे की मी वेळोवेळी नेहमी प्रत्येक प्रकरणामध्ये वेगवेगळ्या प्रकरणामध्ये उपोषण करत असतो आणि मला आश्वासन देण्यात येतं. अधिकाऱ्यांची मानसिकता असते की प्रत्येक ह्या उपोषणकर्त्याचा आता तर काय तालुक्यामध्ये एक माझं नाव प्रसिद्ध झालेलं आहे की एक उपोषणकर्ता म्हणून कुठलाही अधिकारी मला कुठेही अपमानित करत नाही, आदर करतात. त्यांची मानसिकता असते की ह्या उपोषणकर्त्याची मागणी पूर्ण करावी, परंतु त्यांनाही मागणी पूर्ण करायचं म्हटलं तरी त्यांचं सांगण्यातून येतं की आम्हाला वरिष्ठांचा दबाव येतो, आम्ही कारवाई करू शकत नाही, आम्हाला बदली, अशा प्रकारचं ह्या तालुक्यामध्ये चाललेलं आहे. आपण जर बघाल तर पत्रकार बंधूंना मी विनंती करतो, आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे आज या कर्जतच्या मातृभूमीला भूमीचे लचके ओढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये राजकीय पुढारी आहेत, शासकीय अधिकारी आहेत, तर सर्वच मी असं म्हणणार नाही, काही मोजकेच कार्यक्रम जे शासकीय अधिकारी आहेत, काही मोजके जे नेते मंडळी आहेत ते समाजासाठी आणि नागरिकांसाठी चांगले काम करतात, परंतु बरेच बहुसंख्येने असे काही नेते मंडळी राजकीय पुढारी आहेत जे या कर्जतकर मातृभूमी, कर्जतच्या मातृभूमीचे लचके ओढतात. आपण जर पाहिलं तर गुरचरणीमध्ये अतिक्रमण आहे, गुरचरणीमधला माती उत्खनन चालू आहे, नदीमधला रेती उत्खनन चालू आहे. त्याच्यानंतर फॉरेस्टमध्ये अतिशय फॉरेस्टमध्ये तर वीज आपल्या नागरिकांना एखादं जर का सुकं लाकूड जरी आणायला गेलं तरी हे फॉरेस्ट अधिकारी त्यांचा कोयता जप्त करतात आणि आरडे करतात, दमदाटी करतात. परंतु आज जर आपण पाहिलं तर कर्जत तालुक्यामध्ये फॉरेस्टमध्ये वीज महावितरणने 50-50 100-100 पोल बसवलेत. म्हणजे महावितरणला तसा अधिकार आहे का किंवा फॉरेस्टला तसा परवानगीचा अधिकार आहे का? तर जर पार्किंग झाली तर त्या जंगलाला वाढवा लागणार आणि जीवितहानी होणार किंवा काही होणार. अशा प्रकारचे आपण जर पाहिलं तर नदीपात्रातील आपण जर विषय घेतला तर नदीपात्रात सर्रास लोक अतिक्रमणे करतात. माझा सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण याच्यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. जर पुढारी आपल्याला इलेक्शनच्या माध्यमातून किंवा निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला मतं मागायला येतात तर आपण त्यांना भरभरून मतं देऊन निवडून देतात, परंतु ते निवडून आल्यानंतर कुठेही अतिक्रमण थांबवत नाही, कुठेही रेती उत्खननावर बोलत नाही, कुठेही माती उत्खनन होत नाही. आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आपण जर का नागरिकांनी त्याचा जर सखोल अभ्यास केला तर ज्या ठिकाणी अतिक्रमण होतं, ज्या ठिकाणी माती उत्खनन होतं, ज्या ठिकाणी रेती उत्खनन होतं, ते सगळे राजकीय पुढाऱ्यांचेच चमचे आहेत आणि राजकीय पुढाऱ्यांचेच सहकार्य आहे. आपल्याला ते स्पष्ट दिसतंय. मग आपण ह्या लोकांना मतं निवडून देता का? आणि आमचं म्हणणं असं आहे, जर ramesh kadam 22 उपोषण करणार जर आंदोलन करता या सगळ्या भ्रष्टाचाराला आणि सर्व अतिक्रमणाला जर का वाचा फोडण्याचा प्रयत्न करतोय तर जसं आपण वोटिंग करायला मतदान पेटीमध्ये जाता तसं आम्ही जेव्हा आंदोलन घेतो तेव्हा तुम्ही पाठिंबा द्यायला येत का नाही, हा आमचा एक खेदवाहक प्रश्न आहे.
या बाबतीत तुम्ही
असो, नदीपात्रातले अतिक्रमण असोत, इतर कुठले काय आंदोलन असो, प्रत्येक वेळेला आम्ही जिल्हा कलेक्टर साहेब, जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही पत्र व्यवहार करतो. परंतु खेदाची बाब आहे, 22 उपोषणा म्हणजे 22 उपोषणाचे आम्ही 2-2 वेळा उपोषण केले. किमान मी इथं दाव्याने सांगू शकतो की कलेक्टर ऑफिसला, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये किमान माझे 25-30 पत्र असतील, पण त्या 25 पत्राचं मला कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर आलं नाही की आपलं आंदोलन स्थगित झालंय, आपण काय केलं, आपली मागणी पूर्ण झाली की नाही, कुठल्या प्रकारचं आम्हाला त्यांच्याकडून आलेलं नाही. आणि वस्तुस्थिती आहे की आम्ही जेव्हा जेव्हा आंदोलन घेतो तेव्हा संबंधित सर्व अधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार करतो. या पाटबंधारे विभागाच्या बाबतीमध्ये जे आता कार्यकारी अभियंता आहेत रायगड अलिबागचे पवार यांच्याशी आम्ही वेळोवेळी संपर्क केला. त्यांनी मागच्या पहिल्या उपोषणाला आम्हाला अक्षरशः म्हणजे वेडं बनवलं आणि आम्हाला चुकीचं उत्तर दिलं. त्यावेळेस ज्या आश्वासन दिल्यानंतर त्यांनी असं आम्हाला पत्र दिलेलं आहे. कलेक्टर ऑफिसला त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. कर्जत तालुक्यातील सर्व अतिक्रमण धारकांना जेवढ्या नोटीस पाठवले तेवढ्यांची यादी कलेक्टर ऑफिसला पाठवलेली आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा आम्हाला कलेक्टर ऑफिस त्या अतिक्रमण धारकांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देतील तेव्हा आम्ही का त्यांच्यावर कारवाई करू. परंतु ह्या बाबतीमध्ये आम्ही माननीय कलेक्टर साहेबांच्या कॅबिनला जाऊन स्वतः विचारणा केली की साहेब, जर का रायगड जिल्ह्याचे कार्यकारी अभियंता, पाटबंधारे विभाग कार्यकारी अभियंता जर आपल्याकडे आदेश मागतात की कर्जत तालुक्यातील सर्व अतिक्रमणावर कारवाई करण्यासाठी आम्हाला आपण आदेश द्यावे आणि आम्हाला तर त्याचा पूर्ण सपोर्ट करावा, तर आपण का करत नाही? त्यावेळेस माझ्या समोर तिथल्या कलेक्टर साहेबांनी फोन करून या कर्जत तालुक्याचे उपअभियंता गुंटूरकर साहेब यांना सांगितलं होतं की आपली स्वायत्त संस्था आहे, म्हणजे वेगळी संस्था आहे, तेव्हा आपल्याला आमच्या आदेशाची गरज नाही. आपण तुमच्या वरिष्ठांचे आदेश घेऊन जे काय लागेल ते सामुग्री घेऊन त्या कार्य अतिक्रमणावर तातडीची कारवाई करावी. परंतु जसं आपण म्हणतो की सर्वच आपल्याला ज्ञात नसतं, परंतु ह्या प्रकरणामध्ये सर्व अधिकारी एकमेकावर ढकलत असतात आणि कारवाईचा आदेश कुठून यायचा, ते ज्याच्याकडून आदेश यायचा ते लोक ते स्वतः सांगतात की मंत्रालयातून त्यांना फोन येतो, मंत्रिमंडळातून त्यांना दाबलं जातं आणि मग ते आदेश देत नाही. आपण जर आता पाहिलं तर नदीपात्राच्या बाबतीमध्ये जे अतिक्रमण आहेत, कारवाईची संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे ज्या शासनाने जो GR बनवलाय, नियमावली बनवले, त्या नियमावलीमध्ये निली रेषा, रेड रेषा, निली रेषा, रेड रेषेमध्ये तर कुठल्या प्रकारचे बांधकाम करण्याचेच नाही. त्या रेड रेषेमध्ये फक्त झाडे झुडपे, पाला आणि म्हणजे भाजीपाला वगैरे करण्याचं आहे. आणि रेड लाईनच्या नंतर जर फक्त पाण्याचा प्रवाह जास्त वर येऊ नये म्हणून 2, 3, 4 फूट बांधकाम आणि त्याच्यामध्ये एक चेंबर ठेवून पाणी बाहेर गेलं पाहिजे, आत आलं पाहिजे. म्हणजे शासनाने जो GR बसवलाय, आज जर आपण 288 काहीतरी नोटीस पाठवल्यात, 288 88 नोटीस लिगल आहेत, योग्य आहेत आणि त्याच्यावर कारवाई करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं अडचण नाही, कारण ते नियमात बसत नाही. तरीसुद्धा या कर्जत तालुक्याचे उपअभियंता, कनिष्ठ रायगड जिल्ह्याचे कार्यकारी अभियंता, त्याच्यानंतर त्यांचे मुख्य अभियंता हे चाल ढकल करतात आणि त्यांच्या काही कनिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडून आम्हाला समजते की याच्यामध्ये राजकीय पुढारी दबाव तंत्राचा वापर करतात, आम्हाला दमदाटी करतात, आम्हाला बदली करण्याची धमकी देतात. त्याच्यानंतर काही मंत्रिमंडळाचे मंत्री सुद्धा आम्हाला धमकी देत आहेत. त्याच्यामुळे आता तर आम्हाला स्पष्टच कनिष्ठ अभियंत्यांनी स्पष्ट सांगितले की साहेब, आपण उपोषण करू नका, कारण आपण कितीही उपोषणं केली तरी ह्या नदीपात्रातील अतिक्रमणावर बांधकामांच्यावर कारवाई होणार नाही, कारण यांच्या पाठीशी राजकीय पुढाऱ्यांचा आशीर्वाद आहे आणि यांच्या पाठीशी संपूर्ण वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे. आम्ही कनिष्ठ अधिकारी जेव्हा कारवाई करायला जातो तेव्हा वरिष्ठ अधिकारी सुद्धा आम्हाला धमकी देतात का तुमची कुठेतरी बदली होईल आणि मग आम्हाला प्रॉब्लेम देऊ नका. अशा प्रकारचं जर हे आपल्या ह्या राज्यामध्ये नाही, आपल्या राज्यामध्ये पण चालू असेल, राज्यामध्ये मी म्हणत नाही, पण जर कर्जत तालुक्यामध्ये अशा प्रकारची जर का शासकीय यंत्रणेला जर का राजकीय पुढारी, मंत्रिमंडळ आणि वरिष्ठ अधिकारी जर वेठीस धरत असतील तर ह्या कर्जत तालुक्याचा भ्रष्टाचार मुक्त होणार कसा? आज आपण जर बघितलं तर एखाद्या सर्वसामान्य नागरिकांनी जर आपल्या शेतीमध्ये घर बांधलं तर तहसीलदार कार्यालयातून लगेच नोटीस जाते आणि त्याला 12, 13, 14 हजार रुपये दंड आकारला जातो. आज आपण जर कर्जत तालुक्यामध्ये बघितलं तर मोठमोठे प्रकल्प सुरू आहेत, त्याच्यामध्ये 35 एकर येणे आणि 70-80 एकरमध्ये प्लॉटिंग चालू आहे, सर्रास चालू आहे, गार्डन करताय, रस्ते करतायत आणि अक्षरशः काही लोक तर बिन शेती न करता 10 गुंठे, 15 गुंठे, 20 गुंठेचा प्लॉट करतायत, शेती त्याच्यामधून रस्ते करतायत, त्याच्यातून गार्डन करतायत, तर तिथं मात्र कोणी तहसीलदार किंवा नायब तहसीलदार किंवा कोणी कारवाई करायला जात नाही. हे आम्ही वेळोवेळी कर्जतचे तहसीलदार असतील किंवा कलेक्टर साहेब सगळ्यांना विचारणा करतो, त्यावेळेस आम्हाला हेच उत्तर येतं की आमचे हात बांधलेले आहेत, आम्हाला वरून दडपण येतं आणि खरोखर वस्तुस्थिती आहे. सर्व नागरिकांनी आता विचार केला पाहिजे, कोणत्या राजकीय पुढाऱ्यांना, कुठल्या नेते मंडळींना प्राधान्य द्यायचं, कुणाला निवडून द्यायचं. जर तुमच्याच गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये गुडसरमध्ये रेती उत्खनन होतंय आणि तिथला सरपंच जर बोलत नसेल, तिथले सदस्य जर बोलत नसतील, तर मग तुम्ही कशासाठी निवडून देताय त्यांना? मग तुमच्याकडे पर्याय आहे, एक वेळा नोटा द्या, आमच्या पसंतीचा उमेदवार नसेल नोटा द्या, यांना हद्दपार करा. जोपर्यंत राजकारणातून पक्षाचे कुठलेही पुढारी जेव्हा तुम्हाला मतं मागायला येतील, तुम्ही कर्जत तालुक्यातल्या जेवढे प्रतिनिधी असतील तेवढ्यांना तुम्ही भ्रष्ट असतील त्यांना तुम्ही हद्दपार करत नाही, तोपर्यंत आमची मानसिकता आता तयार झालेली आहे की आम्ही तर उपोषण करूनच आम्ही आमचं उपोषण हत्यार आम्ही वापरतोय, तर आमच्या उपोषण हत्याराला काही ह्या राजकीय पुढारीच्यामुळं खील बसते याची आम्हाला खंत वाटते.
या बाबतीत तुम्हाला ज्या.
परिसराचा उद्देश हाच आहे की आता आम्हाला कर्जत तालुक्यातील सर्व जे कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत ते आता आम्हाला जे जे पुढारी, जे जे पक्षाचे काही नेते आहेत ते दमदाटी करतायत आणि अधिकाऱ्यांना काम प्रशासकीय कामामध्ये अडथळा निर्माण करतात. ते आता आम्हाला तोंडी काही सांगतात, काही फोनवर सांगतात. आमच्याकडे आता कॉल रेकॉर्ड आलेले आहेत. भयानक अशी गोष्ट आहे की आता ह्या पदवीधर मतदारसंघाच्या आचारसंहिता संपल्यानंतर नदीपात्राच्या त्या काही कारवाई होत नाहीत, त्या संदर्भामध्ये जे नेते मंडळी दमदाटी करतात, जे लोक कनिष्ठ अधिकाऱ्यांना धमकी देतात, बदली करण्याची धमकी देतात, त्याचा आम्ही या येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या हे जे निवडणूक आहे ह्या निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे पदवीधर मतदारसंघाच्या आचारसंहिता संपल्याच्या नंतर तात्काळ आम्ही लोकमान्य टिळकामध्ये हे स्थगित अमर उपोषण सुरू करणार आहोत. आणि त्या दिवशी आम्ही आमच्याकडे जे रेकॉर्डमध्ये आलंय, जे आम्हाला कनिष्ठ अधिकारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांनी आम्हाला सांगितलंय, त्यांची नावं आम्ही सर्व मीडिया समोर जाहीर करणार आहोत.
आम्हाला उपोषण करतात त्यावेळेस आम्हाला यादी दिलेली आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे फक्त कर्जत तालुक्यातली उल्हास नदी आणि नदी काळव्यातल्या अतिक्रमणाची जास्त थोडक्यामध्ये जवळजवळ 80 ते 90 लोकांची यादी आलेली आहे. अजून पेज नदीची आम्हाला दिलेलं नाही, पाताळगंगाची आम्हाला दिलेलं नाही, चिल्ला नदीची दिलेलं नाही. अशा काही जे आहेत ते आम्ही उपअभियंता गुंटूरकर साहेब यांच्यावर मागणी केलेली आहे, परंतु ते देत नाही. अनुभवाप्रमाणे मी निस्वार्थ आंदोलन करता असल्या कारणाने कुठल्याही प्रकारची मला भेट नसते आणि मी निस्वार्थ काम करतो. एक माझी जमेची बाजू आहे की जे पुढारी असतील, भ्रष्ट असतील किंवा काही बदमाश असतील किंवा नतभ्रष्ट असतील, त्यांना कल्पना आहे का ramesh kadam हा निस्वार्थी काम समाजाचं काम करतोय. त्यामुळे आतापर्यंत आम्हाला कुठल्या प्रकारची धमकी आलेली नाही. परंतु आता आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे पुढारी, ज्या पक्षाचे नेते मंडळी प्रशासकीय अधिकाऱ्यांना कारवाई करण्यासाठी अडथळा निर्माण करतात, त्यांची आम्ही नावं जाहीर करणार आहेत. ते मात्र ज्याने ज्याने आता फोन केले, ज्याने ज्याने काही कनिष्ठ अधिकाऱ्यांना धमकवले, ज्याने ज्याने विरोध केलाय, ते लोक आमचा घातपात करण्याची शक्यता आहे. परंतु आम्ही त्या बाबतीमध्ये अगदी निष्प्रभ आहे. आम्ही आमचा जर प्राण गेला तरी मागे होत नाही.